हॅलो नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहेत. आज आपण बघणार आहोत की जसं की तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा कोणताही नंबर असो, तुम्ही तुमच्या नंबरच्या माध्यमातून त्याचा ओनर कोण आहे किंवा कोणाची मालकीची गाडी आहे हे सगळं तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. ते कशा प्रकारे बघायचं तर अजून तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती आल्याच्या नंतरला R T O हे ॲप्स डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी R T O apps download केल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवला जाईल. ओके, तर या ठिकाणी तुम्ही डिटेल बघू शकता. हे बघा, तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलरच्या माध्यमातून किंवा त्याचे इन्शुरन्स वगैरे काय किंवा कॅश गेले का कशा प्रकारे गेले तेही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी माझे वाहन या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचा ज्या गाडीचा नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकून या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. आपण या ठिकाणी गाडीचा नंबर टाकला तर हे बघा, ह्या ठिकाणी बजाज डिस्कवर शंभर या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी जे पण मालकाचं नाव आहे या ठिकाणी दाखवत आहे. गाडी कशा प्रकारची घेतली तर या ठिकाणी बघा फर्स्ट ओनर कोण आहे, गाडीचा नंबर दाखवला आहे, फायनान्स तपशील कसा आहे, ऑन कॅशमध्ये गेले, जालनाचे. ठीक आहे, बँक तपशील जसं की इंधन कशा प्रकारचे चालतं, पेट्रोल. ठीक आहे, तर मॉडेल नाव दाखवत आहे या ठिकाणी. हे बा महत्त्वाची तारीख जसं की न नोंदणी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार तेरा, वाहन वय दहा वर्षे चार महिने. ठीक आहे, तर ह्या अशा प्रकारे सु सगळे तुम्ही डिटेल्स ह्या ॲपच्या माध्यमातून नंबर टाकल्याच्या माध्यमातून ही सगळी या ठिकाणी माहिती बघू शकता. चलन तपासा. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही चलन पण बघू शकता. या ठिकाणी कोणत्या प्रकारचं चलन वगैरे नाही या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी बाईक कर्ज केला आहे का तर तुम्ही हे पण ह्या ठिकाणी बघू शकता. सगळं डिटेल या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. ठीक आहे, हिंदी, मराठी, इंग्लिश या ठिकाणी दोन पद्धतीनं दाखवले जाते. व्हिडिओ वगैरे आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब जरूर करा.